नमस्कार मित्रांनो, फेमस gk आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रश्न आहे, कोणत्या वयात सर्वात अधिक त्या आत घेत असतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो 25 ते 35 या दरम्यान. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, कोणत्या बाईला करताना अजिबात दुखत नाही? मित्रांनो, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, सारखं घेत असलेलीला दुखत नाही. यानंतरचा प्रश्न आहे, सर्वात अधिक आकर्षित त्यांचा कोणता भाग असतो? तर उत्तर आहे मित्रांनो, मागील फुगीर डोंगर असलेला भाग असतो. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.